जय जय राम कृष्ण हरी पांडुरंग हरी, जय हरी माऊली, जय हरी. माऊली, आज आपण संत तुकाराम महाराजांच्या एका अभंगावर चर्चा करणार आहोत आणि तो अभंग आहे पहा, कुमुदिनी काय जाणे तो परिमळ, भ्रमर सकळ भोगीतसे. कुमुदिनी काय जाणे तो परिमळ, भ्रमर सकळ भोगीतसे. तैसे तुझ ठावे नाही तुझे नाम, तैसे तुझ ठावे नाही तुझे नाम, आम्हीच ते प्रेम सुख जाणू, आम्हीच ते प्रेम सुख जाणू. माते तृण बाळा दुधाची ते गोडी, माते तृण बाळा दुधाची ते गोडी, ज्याची नये जोडी त्याशी कामा. तुका म्हणे मुक्ता फळ शिंपी पोटी, तुका म्हणे मुक्ता फळ शिंपी पोटी, नाही त्याची भेटी भोग तिथे, नाही त्याची भेटी भोग तिथे. असा संत तुकाराम महाराजांचा अभंग आहे. आणि या अभंगामधून संत तुकाराम महाराजांनी प्रभूच्या नामाचं महत्त्व तर कथन केलेलं आहेच, त्याचबरोबर एक संदेश सुद्धा आपल्याला दिलेला आहे. आणि तो संदेश कोणता ते सुद्धा आपल्याला पाहायचं आहे या अभंगातून. अभंग पहा, आपण त्यावर चर्चा करूया आता. कुमुदिनी काय जाणे तो परिमळ, भ्रमर सकळ भोगीतसे. कमळाचा सुगंध हा त्याला स्वतःला माहीत नसतो, त्याला जाणीवच नसते त्याची. मग याचा भोग कोण घेते, त्याचा उपयोग कोण घेते, तर त्याचा भोग घेतो भृंगा, भ्रमर. भ्रमरच त्याचा पूर्ण भोग घेत असतो आणि कमळाला मात्र हे माहीत सुद्धा नसते. त्याचप्रमाणे पुढच्या ओळींमध्ये तुकोबा म्हणतात, जैसे तुझं ठावे नाही तुझे नाम, आम्हीच ते प्रेम सुख जाणू. त्याचप्रमाणे तुझ्या नावामध्ये काय सुख आहे, काय प्रेम आहे, हे ईश्वरा विठ्ठला तुला माहिती नाही, पांडुरंगा तुला माहिती नाही, तुझ्या नामाची गोडी तुला माहिती नाही, ती गोडी आम्हाला माहिती आहे, आम्हा भक्तांना माहिती आहे, असं संत तुकोबाराय म्हणतात. हे प्रभूच्या नामामधली गोडी हे प्रभूला जे माहीत नाही ते आम्हाला माहीत आहे, असं तुकोबा म्हणतात या ठिकाणी. म्हणजे नामाचं वर्णन तुकोबाराय करतात आणि हे पहिल्यांदाच झालेलं नाही. रामायणामध्ये एक उत्तम असं उदाहरण दिलेलं आहे. उदाहरण असं आहे पहा, राम सेतू बांधला, हनुमंतांनी त्यामध्ये पुढाकार घेतला. सुरुवातीला दगड टाकले, ते पाण्यामध्ये बुडाले. मग दगड पाण्यावर तरंगले पाहिजे. हनुमंतांमध्ये रामभक्ती, रामनामावर प्रचंड विश्वास होता. हनुमंत भक्त कसा असावा तर तो हनुमंतासारखा असावा असं आपण म्हणत असतो. तर हनुमंतांनी काय केलं? हनुमंतांनी, मारुती रायांनी दगड घेतला आणि त्यांनी राम नाम हे त्या दगडावर कोरलं, अशी ती कथा आहे. आणि मग ते दगड पाण्यामध्ये सोडायला सुरुवात केली. इतरांनी सांगितलं की राम दगडावर लिहा आणि पाण्यामध्ये सोडा. आणि काय आश्चर्य महाराजा, ते दगड समुद्राच्या पाण्यावर तरंगायला लागले. अशी ती कथा आहे. आणि राम सेतू पूर्ण झाला लंकेमध्ये जाण्यासाठी, श्रीलंकेमध्ये जाण्यासाठी. आता प्रभू रामचंद्रांनी हे पाहिलं, त्यांनी एक दगड घेतला आणि टाकला. आता प्रभू रामचंद्रांनी घेतलेला दगड पाण्यात टाकल्यावर तो सुद्धा बुडाला. त्या कथेत आहे तसं सांगतो. मग रामांनी काय केलं की हनुमंत आपलं नाव म्हणजे राम नाम त्या दगडावर लिहितात. मग रामांनी सुद्धा राम असं त्या दगडावर लिहिलं आणि सोडलं. तर असं म्हणतात की ते काही जमलं नाही. त्या हनुमंतांना त्यांनी विचारलं हे कसं शक्य आहे? तेव्हा हनुमंतांनी सांगितलं की तुझी आम्ही भक्ती करतो, तुझं नाव आमच्या हृदयामध्ये आहे, तुझ्यावर आमची श्रद्धा आहे, तुझ्या नावावर आमची श्रद्धा आहे हे प्रभू रामचंद्र, आणि त्यामुळे तुझं नाव आम्ही घेतो, राम नाम घेतो, दगडावर कोरतो आणि तो दगड जेव्हा आम्ही पाण्यामध्ये सोडतो तेव्हा तो तरंगतो. ही राम नामाची महिमा आहे असं एक कथानक रामायणामध्ये येऊन गेलेलं आहे. आणि असंच तुकोबारायांनी सुद्धा सांगितलेलं आहे की भगवंताचं नाव हे इतकं गोड आहे, त्यामध्ये इतकं प्रेम आहे की ते प्रेम स्वतः देवाला सुद्धा माहिती नाही. ज्याप्रमाणे कमळाचा सुगंध हा फक्त भ्रमरच घेतो, कमळाला त्याची जाणीवही नसते, कुमुदिनीला त्याची जाणीव नसते, तसंच हे ईश्वरा तुझ्या नावाचं सुद्धा आहे, पांडुरंगा तुझ्या नावाचा महिमा सुद्धा तसाच आहे. पुढे अजून तुकोबाराय सांगतात, माते तृण बाळा दुधाची ते गोडी. गाय गवत खाते, तृणभक्षण करते आणि मग त्यापासून दूध तयार होते. अनेक प्रक्रिया त्यामध्ये तिच्या शरीरामध्ये होतात आणि दुधाची निर्मिती होते. परंतु या दुधाची गोडी काय आहे ही त्या गाईला माहीत नसते, तिला ती घेता येत नाही. म्हणजे स्वतः तृण खाऊन तयार झालेलं जे दूध आहे त्या दुधाची गोडी आईला घेता येत नाही. ती गोडी कुणाला मिळते तर ती बाळाला मिळते. माते तृण बाळा दुधाची ती गोडी, ज्याची नये जोडी त्यास कामा, ज्याचा आहे त्याच्या कामात पडत नाही. तसंच वडील, वडिलांचे वडील आपल्या अगोदरच्या पिढ्या राम राम राबत असतात आणि जे कमवून ठेवतात, ज्याचा संग्रह करून ठेवतात, त्याचा उपयोग मात्र त्यांना स्वतःसाठी होत नसतो, तर तो उपयोग कोणासाठी होतो तर पुढच्या पिढीसाठी. ती पुण्याई कामात येते, त्यांनी जोडलेलं धन जे आहे ते कामात येते, त्यांनी जोडलेली पुण्याई कामात येते, त्यांनी जोडलेले लोक कामात येतात. असं तुकोबारायांना यामधून संदेश आपल्याला द्यायचा आहे. म्हणजे आपण जे आज करतो ते पुढच्या पिढीला मिळू शकते, पुढच्या पिढीला मिळत असते. आणि म्हणून हे सांगत असताना तुकोबाराय काही ठिकाणी असं सुद्धा म्हणतात की ढोंग पसरवू नका, कारण आजचं ढोंग पुढच्या पिढीमध्ये म्हणजे रूढी बनते आणि रूढीची परंपरा होते, परंपरेची संस्कृती होते. आणि म्हणून तुकोबाराय असं म्हणतात की पाखंड पसरवू नका, भगवंताच्या नामावर श्रद्धा ठेवा, अंधश्रद्धा ठेवू नका, अंधश्रद्धा होऊ नका, असं तुकोबारायांनी जीवनभर सांगितलेलं आहे. आणि हे सर्व संतांनी सांगितलेलं आहे. गाडगे महाराजांनी हे सांगितलं, त्यानंतर राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सुद्धा हेच सांगितलेलं आहे की श्रद्धा ही असलीच पाहिजे, परंतु अंधश्रद्धा नसावी, हे तुकोबाराय आपल्याला सांगत असतात. नामामध्ये सर्व काही आहे, नामाची गोडी अवीट आहे. प्रभू नाम घ्या आणि चांगलं काम करा, चांगलं कर्तव्य करा, म्हणजे आपल्या जीवनाचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही, आपल्याला समाधान मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि समाधानी वृत्ती असणं हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. समाधान जर नसेल तर मुश्किल होते. उदाहरणार्थ एका गृहस्थानं राजाला विचारलं, जुनी कथा आहे, की मला जे मागेल ते देता द्याल काय? राजा सांगितलं देईल तुला, नक्कीच देईल. मग तो म्हणाला मला जमीन पाहिजे. मग राजा म्हणाला किती? हा म्हणाला खूप जमीन पाहिजे. मग राजाने सांगितलं की तू एक काम कर, येथून धावत म्हणजे आपल्या राज्याची सीमा जिथून सुरू होते तिथून धावत निघ, ते आपलीच जागा आहे, आपलीच जमीन आहे सर्व, आणि जोपर्यंत तुला धावता येईल तोपर्यंत धाव, तेवढी जमीन तुझी. आजूबाजूचा एक एकराचा पट्टा पूर्ण. मग यानं काय केलं, धावायला सुरुवात केली. लोभ आला, जमीन जमीन करत सूर्य अस्ताला जाईपर्यंत हा धावत राहिला, थकला, गलित गात्र झाला आणि सूर्य अस्ताला जाईल असा महाराज तो चक्कर येऊन पडला आणि तिथेच गेला. जमीन मिळाली परंतु तो वाचला नाही. त्या अतिलोभ कामाचा नाही. मरमर करू नका, जेवढं होईल तेवढं करा आणि वृत्ती समाधानी ठेवा. एखादं नुकसान झालं असेल तर त्याचा पश्चाताप करत बसल्यापेक्षा त्यातून काही मार्ग निघतो का ते पहा, ते महत्त्वाचं. चिंता करू नका असं तुकोबाराय सांगतात. पुढे तुकोबाराय काय म्हणतात पहा, तुका म्हणे मुक्ता फळं शिंपी पोटी, तुका म्हणे मुक्ता फळं शिंपी पोटी, नाही त्याची भेटी भोग तिथे. शिंपल्यामध्ये मोती तयार होतो, मुक्ताफळ तयार होते. मोती पाहिलाय तो जो शिंपल्यामध्ये तयार होतो, परंतु एक वेळा शिंपल्यामधून मोती बाहेर पडला, मोती बाहेर काढला की त्या मोत्याची आणि शिंपल्याची भेट होत नाही. शिंपल्याला त्याचा उपभोग घेता येत नाही, त्याला काही त्याचा उपयोग नसतो. आणि बऱ्याच वेळा त्या शिंपल्यामध्ये जो जीव असतो तो जीव जातो, मोती त्यातून बाहेर काढतात आणि शिंपला फेकून देतात. असा आहे महाराजा. तेव्हा ज्याचा उपयोग त्याला घेता येत नाही, तसं ज्याचं महत्त्व त्याला समजतं हे सुद्धा तुकोबांना सांगायचं आहे. ज्याचं महत्त्व त्याला समजत नाही. बऱ्याच वेळा असं होते, आपण काय आहोत याचीच जाणीव नसते आणि त्यामुळे मग आपण दुसरंच काही करत बसतो. तेव्हा हे सुद्धा तुकोबारायांना यामधून सुचवायचं आहे. तुका म्हणे मुक्ता फळं शिंपी पोटी, नाही त्याची भेटी भोग तिथे. संत तुकोबाराय म्हणतात पहा, मुक्ता फळं म्हणजे मोत्याची आणि शिंपल्याची नंतर भेटच होत नाही शिंपल्यातून मोती काढल्यानंतर. आणि असे हे 4-5 उदाहरणं तुकोबारायांनी आपल्याला दिलेले आहेत. आणि यामधून त्यांनी प्रभू नामाचा, पांडुरंगाच्या नावाचा महिमा सांगितलेला आहे. पांडुरंगाचं नाम कसं गोड आहे हे आपल्याला सांगितलेलं आहे. तेव्हा असा हा संत तुकोबारायाचा अभंग परत एकदा पाहूया. कुमुदिनी काय जाणे तो परिमळ, भ्रमर सकळ भोगीतसे. तैसे तुझ ठावे नाही तुझे नाम, आम्हीच ते प्रेम सुख जाणू. माते तृण बाळा दुधाची ते गोडी, ज्याची लय जोडी त्याचे कामा. तुका म्हणे मुक्ता फळ शिंपी पोटी, नाही त्याची भेटी भोग तिथे. जय हरी माऊली, जय हरी. आवडल्यास शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चुकलं असेल तर माफ करा. रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी.